Solapur जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील महागावमध्ये एका कुटुंबात नवरा शंकर उत्तम पटाडे आणि बायको रुपाली शंकर पटाडे आपल्या दोन मुलांसोबत राहत होते. नवरा शंकर व्यापारी असल्यामुळे दिवसभर घराच्या बाहेरच जास्त करून राहत असत आणि त्याची बायको दिवसभर घरीच मुलांची देखभाल करून घर सांभाळत असे. शंकरची बहीण देखील बार्शीच्या अलीकडेच राहत होती आणि तिचा मुलगा म्हणजेच शंकरचा भाचा, त्याचं नाव होतं गणेश अनिल सपाटे. गणेश फक्त सव्वीस वर्षांचाच तरुण होता. एकाच गावात राहत असल्यानं मामा मामी आणि त्यांचा भाचा गणेश यांचं एकमेकांच्या घरी नियमितपणे येणं जाणं असायचं. हा भाचाही वारंवार मामाच्या घरी येत असायचा. त्याचं कारण देखील असं होतं की त्याची मामी ही दिसायला खूपच सुंदर होती आणि या सव्वीस वर्षाच्या भाच्याचं मन त्याच्या रुपाली मामीवर पहिल्यापासूनच आलं होतं. म्हणून तो काही ना काही कारण काढून रुपाली मामीसोबत जास्तीत जास्त वेळ घालवण्याचा प्रयत्न करत असायचा. तो मुद्दामूनच ज्यावेळी त्याचा शंकर मामा कामाला निघून जायचा त्यावेळीच त्यांच्या घरी यायचा आणि मामीसोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न करत असायचा. तिच्यासोबत गप्पा गोष्टी करायचा. मामी रुपालीच्या देखील काही गरजा होत्या आणि त्या गरजा भाचा गणेश नियमितपणे पूर्ण करायचा. म्हणून रुपाली देखील भाचा गणेशवर प्रेम करायला लागली होती. रुपालीच्या मनात आणि गणेशच्या मनात ज्या भावना सुरू होत्या त्या दोघांनीही एकमेकांना एक दिवस सांगितल्या होत्या आणि दोघांनाही असलेल्या अनैतिक संबंधाचा काहीच प्रॉब्लेम वाटत नव्हता. आता या दोघांचंही फोनवर बोलायला खूप जास्त वाढलं होतं आणि ज्यावेळी मामा घरी नसायचा त्यावेळी हा भाचा रोजच घरी जायचा आणि मुलंही शाळेत असल्यामुळे दोघांच्याही अनैतिक संबंध घरातच सुरू झाले होते. नियमितपणे हेच सगळं सुरू होतं आणि कुणालाही याची भनक नव्हती. मामी भाच्याचं नातं होतं म्हणून त्यांच्यावर संशय देखील कुणी घेतला नाही. परंतु एक दिवस दुपारची वेळ होती आणि मामी प्रेमाच्या गोष्टी आपल्या भाच्यासोबत फोनवर बोलत होती. त्याचवेळी तिचा नवरा शंकर तिला फोन करत असतो, परंतु बायकोचा फोन त्याला वारंवार बिझी येत होता आणि परत तिने स्वतःहून त्याला फोनही केला नव्हता. तेव्हा घरी आल्यानंतर मामा मामीला विचारतो, नेमकं तू कुणासोबत इतका वेळ बोलत होतीस रुपाली, की इतका वेळ फोन करूनही तुझा फोन सारखा सारखा बिझी येत होता? तेव्हा मामी हसूनच बोलते, काही नाही, एका मैत्रिणीचा फोन आला होता आज, पण याआधी असं कधीच घडलं नव्हते, म्हणून शंकर मामाला आता थोडा संशय आला होता. त्यामुळे रुपाली मामी झोपल्यानंतर तो तिचा मोबाईल चेक करतो, परंतु त्या मोबाईलमध्ये कोणताही नंबर नव्हता. म्हणजे मामीने अगोदरच नंबर डिलीट करून ठेवला होता. आता मात्र या मामाच्या मनामध्ये मामीबद्दल अजूनच शंका निर्माण झाली आणि तो तिला सारखं विचारायला लागला की तू दुपारी फोनवर कुणासोबत बोलत होती खरं सांग, आणि त्या व्यक्तीचा नंबर तू डिलीट का केलास फोनमधून.
माझ्या पाठीमागे या घरात काय काय चालू आहे हे सगळं आता तू मला सांग. या कारणांवरून या दोघांमध्येही खूप भांडणं सुरू झाली. मनात संशयाने जागा निर्माण केल्यावर मामा रोजच आता दारू पिऊन घरी यायला लागला होता. दारू पिऊन घरी आल्यानंतर अजून त्या दोघांमध्ये भांडणं जास्त वाढायची. भांडण वाढल्यानंतर मामा हा नेहमीच मामीवर हात उचलू लागला होता. आता वारंवार त्यांच्या घरात हेच सगळं घडत होतं, ज्याचा परिणाम त्यांच्या लहान मुलांवरही होत असे. या मामा मामीचा दोघांचाही आता अजिबातच जमत नव्हतं. मामा रोज काहीही कारण सांगून घरी लवकर यायचा, बायकोवर लक्ष ठेवायचा आणि कोणत्याही कारणांवरून घरात बायको रुपालीसोबत भांडण करायचा. त्याच्या मनात बायकोबद्दल आता शंका निर्माण झाल्या होत्या. रुपाली मामीला मात्र हा प्रकार नकोसा वाटत होता आणि म्हणून मामीला फक्त भाचाच प्रिय झाला होता आणि आता आपल्या भाच्यासोबतच संपूर्ण आयुष्य घालवायचा विचार रुपाली मामीचा सुरू होता. या मामीला आता तिच्या भाच्यासोबत लग्न करायचं होतं आणि नवऱ्याला कायमचं सोडून द्यायचं होतं. म्हणून एक दिवस नवरा घरात नसताना परत मामी भाच्याला फोन करते आणि मनात चालणाऱ्या गोष्टी सांगते. मला आता तुझ्यासोबतच लग्न करायचं आहे गणेश. आपण दोघेही लग्न करून चांगला संसार नव्यानं सुरू करू आणि यामध्ये मला तुझी मदत हवी आहे. तुझ्या मामापासून सुटकारा हवा आहे. या भाच्याला सुद्धा मामीकडून काही गोष्टी हव्या होत्या आणि त्या मिळतही होत्या. दोघांच्याही गरजा अशा अनैतिक संबंधांमधून पूर्ण होऊ लागल्या होत्या. दोघांच्याही मनातील जी वासना होती ती वासना बाहेर निघत होती. त्यामुळे हे दोघंही एकमेकांसोबत लग्न करण्यासाठी तयार होतात. परंतु या दोघांमध्ये जो अडथळा येत होता तो म्हणजे या शंकर मामांचा, रुपालीच्या नवऱ्याचा. जोपर्यंत हा जिवंत आहे आपल्याला लग्न करता येणारच नाही असं भाच्याला वाटत होतं. त्यामुळे मामी आणि भाचा दोघंही मिळून एक मोठं षडयंत्र आखतात. काहीही करून मामाचा काटा काढून टाकायचा. मामा एकदा गेला की आपल्या दोघांमध्येही कुणीच येणार नाही आणि कुणाला आपल्यावर शंका देखील येणार नाही की आपल्या दोघांमध्ये काय सुरू आहे आणि काय सुरू होतं. नंतर आपण दोघंही लग्न करूया आणि आयुष्यभर एकमेकांच्या सोबतच राहूया. मामी आणि भाचा दोघंही या अनर्थ पापी गोष्टीसाठी तयार होतात. खूप दिवस विचार करून दोघंही एक मोठा प्लॅन बनवतात. प्लॅननुसारच सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भाचा संध्याकाळी साडेचार वाजता आपल्या घरी आईला सांगतो की मी माझ्या मित्रांसोबत एक दोन दिवसांसाठी बाहेरगावी फिरायला जात आहे.
घरी असं खोटं सांगून तो सरळ आपल्या मामाकडे घरी जातो. मामा आणि भाचा या दोघांनाही दारूचं वाईट व्यसन होतं. दोघंही नियमितपणे दारू पीत बसायचे. मामाचा भाचा लाडका होता म्हणून तो त्याच्यावर कधीही संशय घेत नव्हता. त्यामुळेच त्या दिवशी भाचा मामाला बोलतो की मामा, आज आपण बाहेर जाऊन दारू पिऊया ना, खूप दिवस झाले आपण बाहेर गेलो नाही. मामाला भाचा आणि आपल्या बायकोबद्दल काहीच माहिती नव्हतं, म्हणूनच भाचा असं म्हटल्यावर बाहेर जायला मामाने लगेचच होकार दिला. मामा आणि भाचा दोघंही एका बाईकवर बसून दारू प्यायला एका तलावाच्या ठिकाणी जातात. जाताना दोघांनीही दारू विकत घेतली होती आणि त्याच्यासोबतच काही खायला प्यायलाही विकत घेतलं होतं. आता रात्र झाली होती. दोघंही जवळच्याच महागाव तलावाजवळ जाऊन बसले होते. त्या ठिकाणी दोघंही पाण्याच्या काठावर बसतात आणि दोघंही एकमेकांसोबत दारू पीत पीत मग्न होतात. रात्रीचा अंधार मात्र वाढत चालला होता. दोघंही एका पाठोपाठ एक बॉटल संपवत होते आणि त्याबरोबरच त्यांच्या गप्पा गोष्टीही रंगल्या होत्या. दोघांनीही खूप जास्त दारू प्यायली होती, त्यामुळे दोघांनाही आता सूद राहिली नव्हती. त्या भाच्याला मामालाच जास्त दारू पाजायची होती, परंतु दारूच्या नादात त्यानं स्वतःलाच खूप जास्त दारू पिऊन घेतली होती आणि त्यामुळेच त्याला देखील भान राहिले नव्हते की आपण इथे मामाला कशासाठी आणले होते. मामाला संपवून त्याला मामीसोबत लग्न करायचंही तो आता विसरला होता. आता बराच वेळ त्यांचा असाच गेला. तोच भाच्याच्या लक्षात आलं की आपण इथे का आलोय, म्हणून भाचा आजूबाजूला बघतो तर मध्यरात्र होत आली होती आणि तो बघतो की आपल्या जवळपास कोणीच नाही. हीच योग्य वेळ आहे की मामाला या पाण्यामध्ये टाकून देण्याची. त्यामुळे योग्य वेळ बघून भाचा मामाला पाण्यामध्ये ढकलण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा मामाच्या लक्षात आलं होतं की आपला भाचाच आपल्यासोबत काहीतरी वाईट करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे मामाने देखील भाच्याचा पाय घट्टपणे पकडून ठेवला आणि दोघांच्या या झटपटीत दोघंही तलावात पाण्यामध्ये खाली पडतात. दोघांनीही दारू खूप जास्त प्यायली होती, त्यामुळे दोघांनाही सूद नव्हती आणि दोघांनाही पोहता सुद्धा येत नव्हतं. म्हणून त्या पाण्यामध्ये दोघंही बुडून श्वास गुदमरून तडफडून तडफडून मरून जातात आणि त्या दिवशी त्याच ठिकाणी त्या दोघांचाही अंत होतो. एकीकडे जी रुपाली मामी होती ती वारंवार तिच्या प्रियकर गणेशला म्हणजेच भाच्याला फोन करत होती. मध्यरात्र झाली आहे आणि अजून तुम्ही घरी का आले नाही असे तिला त्याला विचारायचे होते. पण प्रियकराचा म्हणजेच भाच्याचा फोन सारखा बंद येत होता. काय झालं असेल, आपण ठरवलेला प्लॅन सक्सेस झाला की नाही हे सगळं त्या मामीला भाच्याकडून जाणून घ्यायचं होतं. पण आता तर नवऱ्याचा तसाच भाच्याचा दोघांचाही फोन बंद येत होता.
म्हणून मामी घाबरली होती. आणि एकीकडे जो भाचा होता त्याच्या घरचे लोकसुद्धा त्याला फोन करत होते, पण त्याचा फोन बंदच येत होता. त्यामुळे त्या लोकांनी त्याच्या मित्रांना फोन केला आणि विचारलं की तुम्ही नक्की कुठे फिरायला गेले आहात? तेव्हा त्या मित्रांनी सांगितलं की आम्ही तर आज भेटलोच नाही कुणी आणि आम्ही आज कुठे फिरायलाही गेलो नाही. आता मात्र याच्या घरच्यांना वाटतं की आमचा मुलगा गणेश आम्हाला खोटं बोलून नेमका कुठे गेला असेल. मामा आणि भाचा या दोघांच्याही घरचे सकाळपर्यंत या दोघांचीही घरी येण्याची वाट बघतात. मामीला मात्र काळजी वाटत होती की या दोघांचाही फोन बंद येत आहे, दोघांनाही काही झालं तर नसेल ना. त्यामुळे सकाळी सकाळी दोघांच्याही घरचे जवळच्याच एका पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि कंप्लेंट करतात. मामा आणि भाचा दोघंही गायब झाले आहेत. तिथले पोलीससुद्धा यांची तक्रार नोंद करून घेतात आणि दोघांनाही शोधण्यास सुरुवात करतात. त्यानंतर तारीख होती एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची. शिवजयंतीचा तो दिवस होता. दुपारचे दोन वाजले होते. काही कोळी बांधव मासे पकडण्यासाठी तलावावर गेले होते. ज्या तलावात त्या दोघांचाही मृत्यू झाला होता. या लोकांची नजर त्या दोघांच्या मृतदेहावर पडते आणि ते लगेचच तिथे पोलिसांना माहिती देतात. पोलीस तात्काळच त्या ठिकाणी येतात आणि त्याच बांधवांच्या सहाय्यानं पोलीस त्या दोघांच्याही मृतदेहांना तलावाच्या बाहेर काढतात. पोलिसांकडे सुद्धा दोन दिवसांअगोदरच या दोघांच्याच मिसिंगच्या तक्रारी आल्या होत्या. त्यामुळे पोलिसांनी त्याच्या घरच्यांना लगेचच फोन केला. एकीकडे पोलिसांनी मामीला फोन केला तर दुसरीकडे भाच्याच्या घरी. त्यानंतर दोघांच्याही घरचे लोक तिथे जमतात. घरच्यांना समोर दोन मृतदेह पाहून खूप दुःख झालं होतं. पोलीस या दोघांच्याही बॉडींना पोस्टमार्टमसाठी हॉस्पिटलमध्ये पाठवून देतात आणि पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये समोर आलं होतं की दोघांच्याही मृत्यू होण्याच्या अगोदर दोघांनीही खूप जास्त दारू प्यायली होती. पोलिसांसमोर आता खूप मोठं आव्हान होतं या दोघांची हत्या नेमकी कोणी केले हे शोधण्याचं. पोलीस आता आपल्या तपासाला लागतात. सगळ्यात अगोदर पोलिसांनी मामा आणि भाचा या दोघांच्याही फोनचा पूर्ण रेकॉर्ड काढला, कॉल हिस्ट्री काढली. त्यात त्यांना समजलं की दोघंही व्यक्ती एकाच महिलेला वारंवार फोन करून बोलत असतात आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून मामीच होती. त्यामुळे पोलिसांनी विचार केला की हा मामा आहे, ही त्याची बायको आहे आणि त्यामुळेच हा वारंवार तिला फोन करत असेल. पण भाचा कशासाठी तिला इतक्या वेळा फोन करत होता? ती तर त्याची मामी आहे. आणि म्हणूनच अशा संशयामुळे पोलिसांनी मामीलाच चौकशीसाठी पकडले.
आणि मामीची चांगलीच कसून चौकशी सुरू केली. मामी अगोदर खूपच जास्त टेन्शनमध्ये होती, कारण नवरा पण तिनं गमावला होता आणि भाचा म्हणजेच प्रियकरसुद्धा तिने गमावला होता. त्यामुळे तिने पोलिसांसमोर सगळ्या काही गोष्टी मान्य केल्या आणि तिने सांगून दिलं की भाचा आणि मी मिळून कशा प्रकारे प्लॅन केला होता. हा प्लॅन आम्ही फक्त नवऱ्याला मारण्यासाठीच केला होता, पण भाचाच मरून गेला होता. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना उघडकीस आली आणि मग काय, पोलिसांनी मामीला बेड्या ठोकल्या. न्यायालयानं तिला पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आणि पुढील सगळी कारवाई पोलीस सध्या करत आहेत. ही घटना सांगून कुणाच्याही मनाला त्रास द्यायचा उद्देश नाही, फक्त तुम्हाला सावध करणे आणि सतर्क करणे हाच या घटनेमागील एक हेतू आहे. कोणत्याही नात्याला कलंक लागेल असं कधीच वागू नये. प्रत्येक नातं हे पवित्र समजले जातात आणि याच नात्याला असे अनैतिक संबंधांमध्ये गुंतवून त्या नात्याला कालिंबा फासू नये. रुपालीनं पाप केलं होतं म्हणून तिला शिक्षा ही मिळालीच. नवराही गेला आणि भाचाही, पण तिच्या मुलांची या सगळ्यात काय चुकी? शिक्षा मात्र त्याच मुलांना होणार असं अनाथ होऊन. त्यामुळे रुपालीसारख्या स्त्रियांना एकच सांगणं आहे, प्लीज असे अजिबात वागू नका ज्याने तुमच्या मुलांचं भविष्य खराब होईल, त्यांना तुमची लाज वाटेल. आपल्या मुलांचा तरी विचार करून वागत जा. तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटतं हे मला खाली व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. या स्टोरीला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका, जेणेकरून आपण जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करू सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट स्टोरीमध्ये. तोपर्यंत सतर्क रहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.